उन्हाळा लागला की घराघरात हे सर्व कामं सुरू होतात. पापड करणे, कुरडया करणे, कैरीचे सगळे पदार्थ करणे, जसं कैरीचं लोणचं, साखर आंबा, हे सर्व कामं उन्हाळ्याचे सुरू होतात.
गुळ आंबा.
आणि ऊन बाहेर असलं की घरामध्ये हे सगळे कामं करत बसायला इतकं छान वाटतं. तर आता आज आई करणार आहे वर्षभर टिकणारा दोन किलो कैऱ्यांचा साखर आंबा. काल आई मार्केटमध्ये गेली होती आणि आईला छान कैऱ्या मिळाल्या, तर पाच किलो कलमी आंब्याच्या ज्या कैऱ्या असतात त्या आणलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला साखर आंबा, गुळांबा करायचा असेल तर कै कलमी कैऱ्यांचा खूप छान होतो. सगळ्यात पहिले या सर्व कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्याला चीक जर असेल तर तो सगळा काढून घ्यायचा आहे, त्याची सालं काढून घ्यायची, त्यानंतर किसून घ्यायचा आहे. तर हा किस बराच झालेला आहे. तर त्यापैकी काही गुळांबा करणार आहे, काही साखर आंबा आणि काही कैरीचा टक्कू करणार आहे. तर टक्कूची रेसिपी तर खूप छान आहे. जसं आपण इन्स्टंट लोणचं करतो त्यामधलंच हा कैरीचा टक्कू आहे. त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे साखर आंबा कसा करायचा आहे. तो वर्षभर टिकेलही आणि जसा जसा मुरला जाईल तसा तो खायला इतका छान लागतो, रसरशीत लागतो. तुम्हाला पण असा साखर आंबा करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आपल्या सर्व मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, सगळ्यात पहिले आईने हा किस पातेल्याने मोजून घेतलेला आहे. तर आता एक पातेलं मोजून घेऊन कढईमध्ये घा किस टाकलेला आहे. तर हा आपल्याला किस एक वाफ येऊ देईपर्यंत ठेवायचा आहे. जास्त हलवायचं नाही आहे. गॅस फुल सिम किंवा मीडियम सिमवर ठेवला तरी चालणार आहे. थोडाफार हा किस कढईमध्ये हलवून घ्यायचा आहे आणि एक सारखा कढईमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून सगळ्या किसला छान वाफ येईल.
आता
आपण एक पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे या किसाला छान वाफ येईल. आणि झाकण काढल्यानंतरच तुम्हाला इतका छान वास, सुगंध येईल. त्यावरूनच आपल्याला कळतं की आता कैरीचे किसाला वाफ छान आलेली आहे आणि थोडासा रंगही बदलला जातो. वाफ आल्यानंतर किस एक सारखा छान हलवून घ्यायचा आहे. किस एकसारखा हलवला की पुन्हा एकदा आपण एक वाफ येण्यासाठी ठेवूयात, कारण की आपण किस हलवलेला आहे त्यामुळे सगळीकडून छान वाफ आली पाहिजे. पाच मिनिटासाठी ठेवलेला आहे. पुन्हा आपल्याला चेक करायचं आहे कढईला खाली लागलेला आहे का. लागला असेल तर पुन्हा आपल्याला ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साखर आंबा करणं फार काही अवघड नाही आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. फक्त ती योग्य पद्धतीने करणं महत्त्वाचं आहे, कारण बना बऱ्याच जणांकडून साखर आंबा हा खराब होतो किंवा तो वर्षभर टिकला जात नाही. तर वर्षभर टिकण्यासाठी जर तुम्ही या पद्धतीने केला तर तुम्ही कधीही तो खाऊ शकतात आणि जसं जसा तो मुरेल तशी तशी त्याची टेस्ट खूप छान लागते आणि जास्त कोरडाही हो होत नाही, रसरशीत साखर आंबा हा होतो. तर एक साईडला आई साखर आंब्याची तयारी करते आणि किस बराच झालेला आहे, तर दोन तीन त्याच्या रेसिपी करायच्या आहे. तर कांदा वगैरे चिरून ठेवलेला आहे दुसऱ्या रेसिपीसाठी, तोपर्यंत आपण याला पुन्हा एकदा वाफ येण्यासाठी ठेवूया. आता आईने दुसरा जो किस आहे त्याचा हा टक्कू करणार आहे. तर याची रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत सेपरेट वेगळी शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ पण बघा, जेव्हा अपलोड करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. चला आता छान वाफ आलेली आहे. तर बघा थोडासा अगदी खाली कढईला लागल्यासारखा वाटतोय, तर लगेच पटकन आपल्याला किस हलवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकड तुमच्याकडून पण किस खाली कढईला लागला गेला तर तुम त्यामध्ये मिक्स करायचा नाही आहे, थोडासा किस बाजूला करून घ्यायचा आणि जे खाली कढईला लागलेला असेल ते काढून घेऊन एका सेपरेट ताटामध्ये काढायचा आहे. कारण की हा पटकन शिजला जातो, तर शक्यता जास्त असते की तो कढईला खाली लागला जातो. तर हा किस आता चांगला शिजला गेलेला आहे, वाफ सगळीकडून आलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडासा हाताने चेक करू शकता, जर तुम्हाला कडक कडक लागलं तर थोडी एक वाफ पुन्हा येऊ देण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता आपल्याला साखर घ्यायची आहे. तर साखरेचं प्रमाण आपल्याला कसं घ्यायचं आहे, जितकं आपण किस मोजून घेतलेला आहे त्याच पातेल्याने आपल्याला तितकी साखर घ्यायची आहे. पण बऱ्याच वेळा आपली कैरी खूप आंबट निघते किंवा गोड निघते, तर एकदा कैरी टेस्ट करून बघायची आहे. जास्त आंबट असेल तर साखर तुम्ही जास्त घातलीत तरी चालणार आहे, तर ही तुमच्या अंदाजाने घालायची आहे. पूर्ण आपला साखर आंबा रेडी झाला त्यानंतर तुम्हाला वाटलं की थोडंफार आंबट वाटतंय तर तुम्ही वरतून थोडीशी साखर घातली तरी चालणार आहे. तर आता मी या प्रमाणातच साखर घातलेली आहे, जितका किस घेतलेला आहे तितकीच. आता साखर आपल्याला या किसामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा साखर सगळीकडे छान मिक्स झालेली आहे आणि विरघळायलाही लागली. तर ना थोडीशी मधून तुम्ही आता टेस्ट घेऊन बघू शकता, जर तुम्हाला अजून थोडासा आंबट वाटला तर आत्ताही साखर घातली तरी चालेल. तर आईला थोडासा आंबट वाटतो आहे तर थोडी वरतून अजून साखर घातलेली आहे.
तर आता हळूहळू आपल्या साखर आंब्याचा रंग बदलत जाईल. जसं जसं रंग बदलायला लागेल तसं आपल्याला कळेल की आपला साखर आंबा होत आलेला आहे. आणि हे कंटिन्यू आपल्याला छान हलवत राहायचं आहे, कारण खाली लागलं नाही पाहिजे. आणि मध्ये मध्ये जर गोळे होत असतील तर ते आपल्याला झाऱ्याने वेगळेही करायचे आहे. तर छान आता झालेलं आहे. थोडा वेळ आपण असंच राहू देऊया. उकळी यायला लागली की समजायचं आपला साखर आंबा होत आलेला आहे. तर बघा आता आपला साखर आंबा पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता हा थंड झाला की नंतर यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. गरम असतानाच वेलची पूड घालायची नाहीये, थंड झाल्यानंतरच घालायची, म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. तर या उन्हाळ्यात तुम्ही पण अशा पद्धतीने साखर आंबा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू